यामि कुसुमितमधलोभिमधुरभासिनी सुखदा वरदा मातरम् वन्दे मातरम् वन्दे मातरम् एक विश्रम यनन्तर ध्वजारोहण ध्वजारोहणानन्तर मी एक साथ सलामी आमदो म्हणल्यानंतर सलामी द्यायचे आणि द्यायचे ते दे म्हणल्यानंतर आखाली घ्यायचे एक साथ सावधान एक साथ सलामी आमदो जैसे ते दे। एक साथ ध्वजगीत सुरू करेंगे सुरू कर विजयी विश्व तिरंगा प्यारा झेंडा ऊंचा रहे हमारा सदा शक्ति सरसाने वाला प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर शाने वाला, मात्र का सारा, शाने ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए। विश्व विजय करणपूर्ण हमारा झेंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा झेंडा ऊंचा रहे हमारा एक साथ विश्राम यानंतर मी आपल्या अंकुशांना काकडे यांना विनंती करतो की यांनी या कार्यक्रमाचं का सूत्रांचालन करावं आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय साहेब कार्याध्यक्ष सुप्रियाताई आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख अतिथी ज्येष्ठ विचारवंत श्री विश्वंबर चौधरी खासदार वंदनाताई चव्हाण जयदेवराव गायकवाड पक्षाचे सर्व महाराष्ट्राचे पुणे शहराचे सर्व आपल्या पक्षाचे शहराचे अध्यक्ष प्रशांत सत्तार यांनी मी विनंती करतो की आमच्या पाहुणेच आपण पुष्पगुच्छ घेऊन स्थान देऊन स्वागत करावं विश्वभर चौधरीचा सुग्रता सरकार करतायत त्यानंतर मी विनंती करतो की आपण

देशातले लोकनेते आदरणीय पवार साहेब या राज्यातले विश्वभूतजी चौधरी साहेब आपल्या खासदार स्वभाव फोळे आपल्या शहरातल्या नेत्या माजी खासदार मदनाबाई चव्हाण पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय अॅडव्होकेट जयंतरावजी गायकवाड साहेब सर्व सन्माननीय मंच उपस्थित बनवलेले भगिने सर्वप्रथम आदरणीय पवार साहेबांना आणि आपल्या सर्वांना या पंचवीसवाग्या वर्धापदिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो या शुभेच्छा देत असताना दे या वर्षीच वर्ष हे खूप स्पेशल आहे आपण पंचवीस वर्ष पूर्ण करतोय आणि ते सुद्धा दमदार करतोय या राज्याचा सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट ज्या पक्षांनी नोंदवला तो आपल्या पवार साहेबांचा आपला सा पक्ष आहे हा अभिमान तुम्हाला आम्हाला कायम राहील दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला स्थापना होत असताना आपल्यापैकी सगळेच आणि माझ्यासारखा एक कार्यकर्ता दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला शिवाजी पार्कवर उपस्थित होता आतमध्ये जायला जागा नव्हती अरे आता माझ्यासारखा कार्यकर्ता एक अभिमानाने कायम घेऊन घेऊन आमच्या बापदाची कुठली राजकीय किंवा आर्थिक पार्श्वभूमी नसताना जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निर्माण नसता तर खूप साऱ्या लोकांना नगरसेवक आमदार महापौर महा खासदार पक्षाचे आणि आदरणीय पवार साहेबांचे तेव्हा की नगरसेवक महापौर अध्यक्ष होता आलं हा पक्ष हा कायम सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना मुख्य प्रभाव आणणारा महाराष्ट्र देशातल्या तमान नागरिकांचे प्रश्न सोडवणारा त्यांच्या आयुष्याचा भलन करणार हा पक्ष आहे त्यामुळं मी आपल्या सर्वांशोदीने आदरणीय साहेबांचे आदरणीय सुप्रियांचा आदरणीय चौधरी साहेबांचं गायकवाड साहेबांचं आदरणीय मनोहरचं स्वागत करत असताना त्यांचं अभिनंदन करत असताना तर येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये विधानसभेचे असतील ते स्थानिक स्वराज्य संसद जे असतील त्याच्यामध्ये हा पक्ष कायम चांगला चांगला देणारा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची सेवा करण्याकरता सत्य या ठिकाणी कोणाला कोणता अशा प्रकारचा शब्द देतो आणि या ठिकाणी अभिनंदन जय हिंद जय महाराष्ट्राचे राष्ट्रवादी आपल्या अधिकानी सांगितलं पवार साहेबांनी एक

मला ही संधी आहे बघती आलेली मग त्याची मला भेटली आणि वैभव हे तिकांचे मला विशेष आभार मानायचे त्या दिवशी वैभव नसतो आम्ही मेलो असतो वैभव तो तर मस्त वैभव आमचं काय करतो वैभव धन्यवाद आणि बघते सुद्धा

जर कोणी मटेरियलाइज केलं असेल तर ते त्या त्या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केलं आम्ही फक्त भाषण केली सभा केल्या पण ग्राउंड वर काम तुम्ही केलं आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा खूप खूप अभिनंदन एक निश्चित असा अजेंडा घेऊन आपण सगळेच खरं म्हणजे एका रीतीने आपण पाहिलं तर अप्रत्यक्षरित्या आपण एकमेकांचे सहकारी म्हणूनच काम केलं या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आणि कधी कोणाला वाटलं नव्हतं की आपल्याला या देशात आपल्याच देशात आपलंच संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल हे आपल्यापैकी कोणाला वाटलं नव्हतं ते सुद्धा आपल्याला करावं लागलं आणि आपल्याला पुढच्या प्रवासात सुद्धा ते करावं लागेल विकृत धर्मकारण पहिलं दुसरं भ्रष्टाचार त्यांचा तिसरा छदमी राष्ट्रवाद आपल्याला शिकवणारा राष्ट्रवाद मी नेहमी साहेब प्रत्येक भाषणामध्ये मी असं म्हणालो की ज्यांनी राष्ट्रगीताला विरोध केला राष्ट्रपित्याची हत्या केली आणि राष्ट्रध्वज नाकारला त्यांच्याकडून राष्ट्रवाद शिकण्याची आपल्याला वेळ आली असं मी म्हणायचं त्याच्याविरुद्ध आपण लढलो तो एक संघर्ष होता पाच सूत्रांनुसार मला वाटतं की आपण एक मागच्या लोकसभेत ही प्रचार मोहीम सगळ्यांनीच आपण चालवली एक म्हणजे विकृत धर्मकारण छतमी राष्ट्रवाद भ्रष्टाचार आणि स्वातंत्र्य आंदोलनातल्या नेत्यांची बदनामी हा एक त्यातला आणखी मोठा भाग होता विधानसभेला सुद्धा आपल्याला सगळ्यांना सज्ज राहायचं आहे आम्ही असा विचार करतोय अजून निर्णय झालेला नाही पण आम्ही असा विचार करतो की एक ऑगस्टपासून आम्ही निर्भय बनवची मोहीम पुन्हा सुरू करू एक ऑगस्टला सेवाग्रामला आम्ही मोहीम सुरू करू असा आमचा विचार आहे टिळकांची पुण्यतिथी आहे अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे सेवाग्रामला सुरू करू आणि चैत्यभूमीला असा एकूण आमचा त्याप्रमाणे आम्ही करू पण आम्ही एक उघड राजकीय भूमिका घेतली आणि त्या उघड राजकीय भूमिकेमध्ये आम्ही सांगितलं की आता आम्ही कोणी घरात बसणार नाही आणि मला सांगायला अभिमान वाटतो सुप्रिया ते की रायगडपासून ते गडचिरोलीपर्यंत यावेळेला प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता सेक्युलर विचाराचा हा रस्त्यावर होता आणि त्यांनी ती राजकीय कार्यकर्त्यांबरोबरचीच लढाई त्यांनी पण ती लढली अगदी उल्काताई महाजनांपासून सगळ्यांचा पण आम्ही हेही पुढे करणार विधानसभेला आम्ही करणार त्याचा आम्हाला अनेक लोक म्हणजे ट्रोलिंग करतात हे काँग्रेसचे दलाले आले आहेत राष्ट्रवादीचे अमकेत तमके पण त्याला आम्ही घाबरणार नाही आमच्यासमोर फक्त लोकशाही आणि संविधान आहे आणि ते घेऊन आम्ही पुढे जाऊ मला अजून एक गोष्ट मुद्दाम सांगायची आहे आता खरं मी संधी घेतो ह्या प्रसंगाची साहेबांचा रोल राष्ट्रीय राजकारणात कधी नाही ते आता फारच मोठ्या प्रमाणावर तो राखणार आहे हे काल जे कडबोळं सरकार आलं त्या सरकारच्या भवितव्याच्या दृष्टीने ते विचार करत असतील असं मी समजतो त्यांच्याकडे एक मोठी राजकीय भूमिका आहे मी काही लहान जोडने मोठा घर घेणार नाही काही बोलणार पण सगळा देश असेनी पाहतो आहे की या देशात संविधानाची स्थापना पुन्हा व्हावी या देशात लोकशाही पुन्हा राहावी आणि ही हुकुमशाही थांबावी आता हुकुमशाही थांबायला थोड्या ईडीने चाव ईडीला सुप्रीम कोर्टाने लावलेला आहे ईडीला आता अटक नाही करताना त्यामुळे ना मुख्य शस्त्र हातातलं गेलेलं आहे पण तरी पुढच्या काळात हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाहीच्या बाजूने आणि संविधानाच्या बाजूने आपण सगळे उभं राहू असा आपण थोडा विश्वास या निमित्ताने व्यक्त करू आणि राष्ट्रवादीला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देऊन

या संघटने गेल्या पंचवीस वर्षात महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर काही ठिकाणी एक प्रकारचा नवीन इतिहास तयार करण्याच्या करण्याच्याबद्दलची काळजी घेतली त्याचा उल्लेख असे शहराच्या अध्यक्षांनी केला अनेक गावामधून ज्यांच्या घरात सत्तेची राजकारणाची फास नसले पण सामान्य माणसाची वादिंग असलेले सिनेच राहिले नाही ते जिल्ह्यामध्ये गेलेले राज्यामध्ये सुद्धा गेले अनेक कार्यक्रम असं हातामध्ये घेतले गेल्या काही ठिकाणी संघर्षाचे होते काही ठिकाणी काही नवीन दिशा दाखवण्याच्या हातामध्ये आहे निवडणुकीचा निकाल संसार लोकांचा आम्ही संसार सुरू झाला त्यांना एकंदर जे काही मतदान झाले सेवा सर स्वास्थ्य सुविधा देने के लिए विश्वविद्यालय से होते यह कॉलेज का और संस्था से करा जाती है इनकी संस्था से संस्था के लिए जाएगी संस्था जी संस्था में रहने की सूचना है यह एकेंद्र जी के उद्यान है सेवा स्थान स्वास्थ्य सुविधा देने के लिए विश्वविद्यालय से होते त्याच्यामध्ये फार मोठ्या भागाला उचलती करावी लागली त्यांची संसदेची संख्या कमी झाली संसदेतले त्यांचा व्यवहार कमी ही स्थिती निर्माण झाली तेलगू देशमेव त्यांची विहार आणि अंध त्या भागातून मदत झाली नसते तर आज लोह ही अपेक्षा आहे त्याची होत करण्याचा समोरची शक्ती त्यांच्यावर नव्हती गेले पाच वर्ष सरकार चालवलं की एकदम लोकांना आपल्याला फोरण्यात आलं त्यांनी देशाचा वापक विचार केला नाही सत्तेच विकंद करण्याचं सूत्र एक ठरले नाही आणि आम्ही सांगेल की नीती ते धरण સૂત્રના નિર્માણ થાય તેની નોંધી અને ત્યાં પ્રકારદ પ્રચંડ અધિકાર જો એક દોન લોક હેતા મા કામગીરી કરી આ

તેથી અમલવાજાણી કર્યા છે બદલ તમે અને જે કઈ પ્રયત્ન કરતું તે હા સામાન્ય માણસ જાગૃત અને તેની અમલવાડાવી હોતી આ

સત્તે અધિક લોક શેર ઘટના કા હોઈ સૂત્ર ઘર કામ કરાય છે દિવસે આપણે કર लहान या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझे तुमचं राष्ट्रजीत होण्यापूर्वी गेली पंचवीस वर्ष आपल्या पक्षाचं कार्यालय चिटणीस म्हणून काम केलेलं संजय गाडे त्याला अनेक वेळा अनेकांनी आमिष्य दाखवली की आमच्याकडे हे तुला आम्ही जास्त पगार देऊ तो म्हणणं मला पगार नाही मिळाला ते चालेल पण मी राष्ट्रवादीचं कार्यालय सोडणार नाही संजय गाडेंच्या साहेबांनी कौतुक करावं आणि ज्याचा उल्लेख आता विश्वंभर चौधरींनी केला वैभव आणि भक्ती त्या ठिकाणी नसते तर असीम सरोदे विश्वंभर चौधरी आणि निखिल वागळे आज आपल्यामध्ये दिसले नसते त्यांना आपल्यामध्ये दिसण्याचं काम ज्यांनी केलं ते आपल्या पक्षाचे कार्यकर्ते भक्ती आणि वैभव यांचाही साहेबांनी सत्कार करावा यानंतर राष्ट्रगीत होईल त्यानंतर सर्वांनी चहापान घेऊन चहापान घेऊन आपण त्या ठिकाणी निघायचे सगळ्यांनी चार वाजेपर्यंत अहमदनगरमध्ये आपल्या प्रदेशचा राष्ट्रवादी ते सुरू भारत भाग्य विदाता गङ्गा वसिन्ध गुजरात वंग प्राविन्द हिमाचल यमुना गंगा उच्चल जलतिथ रङ्ग तव शुभ नामे जागे तव शुभशिष मागे गाहे तव जय गाथा जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 आहे आझादी जिंदाबाद तोमी नारा वंदे मात्र भारत वाचा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तवासाहेब तू मागे म्हणू महाराष्ट्राचा पुनंद महाराष्ट्राचा पुनंद त्या ठिकाणी मी सर्वांना विनायचं आहे या ठिकाणी कार्यक्रम संपलेला आहे सर्वांनी आज तो फार या ठिकाणी घ्यायचा आहे एक साथ विसर्जन